तर पुण्यामध्ये निखिल वागळेंच्या गाडीवर झालेला हल्ला आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेल्या गोंधळाबद्दल पुण्यामध्ये पोलिसांनी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केलेत. पत्रकार निखिल वागळेंच्या गाडीवरती हल्ला केल्याबद्दल भाजप आणि अजित पवार गटाच्या माजी नगरसेवकांसह पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या पुतळ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरा गुन्हा कार्यक्रमाच्या ठिकाणी आंदोलन केल्याबद्दल महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांसह पत्रकार निखिल वागळेंवरती देखील दाखल करण्यात आलाय. पत्रकार निखिल वागळेंच्या कार्यक्रमाला परवानगी नसल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर कार्यक्रमाच्या ठिकाणी बेकायदा जमाव जमवून आंदोलन केल्याबद्दल महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, काल जो सगळा प्रकार घडला त्यावर आता कारवाई काय केली जाते, कोणाकोणावर गुन्हे दाखल झालेत आणि आता पुढची प्रोसिजर काय असेल?
तू जसं सांगितलं, दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. हा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला आयोजकांनी परवानगी घेतलेली नव्हती असं पोलिसांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे निखिल वागळे यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या ठिकाणी जे काही आंदोलन करण्यात आलं दोन्ही बाजूंकडून, महायुतीकडून म्हणजे भाजप असेल, त्याचबरोबर अजित पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदे गट असेल, यांच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर निखिल वागळे यांच्या समर्थनार्थ महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं, त्यासाठी काँग्रेस, शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते ज्यामध्ये शहराध्यक्ष आहेत यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र दुसरा गुन्हा अधिक गंभीर आहे. निखिल वागळे या कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्यासाठी जेव्हा निघाले तेव्हा चार वेळा त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आला, दगड मारण्यात आले, शाईफेक करण्यात आली आणि चार ठिकाणी हे हल्ले केल्याचे व्हिज्युअल्स किंवा व्हिडिओ समोर आले. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक दीपक पोटे, त्याचबरोबर अजित पवार गटाचे माजी नगरसेवक दत्ता सागरे आणि जे पुण्याचे माजी महापौर आहेत मुरलीधर मोहोळ यांचा पुतण्या दुष्यंत मोहोळ यांचा समावेश आहे आणि इतरही जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सगळ्या प्रकाराबद्दल आता गुन्हा तर दाखल केलाय, मात्र पोलीस कारवाई काय करतात हे पाहायचं.
मंदार, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.